आडारे कुदळी काडा एक थेपा, तेतू रावया रोपा त्या पिपोळाचा रे, तेतू रावया रोपा त्या पिपोळाचा. आडारे कोरी मारा एक चरी, तेती येती झरी पाच पाताळीच्यो, तेती येती झरी पाच पाताळीच्यो.
पाणी हे जीवनसृष्टीला सुजलाम सुफलाम बनवणारं अमृत आहे. खळखळत्या पाण्याचा शोध घेत नदी, ओहोळ व झरे असलेल्या जागी लोकांनी संस्कृती वसवली. गोव्यात ज्या ज्या ठिकाणी बारामाही वाहणारे पाण्याचे स्रोत आहेत अशा ठिकाणी विविध जनसमुदायाने अन्नाची पैदाईस करणारी शेती बागायती रुजवली. सत्तरी तालुक्यात वसलेला वांते हा गाव गोव्यातील म्हादई नदी, परवल ओहोळ व इतर झऱ्याच्या स्पर्शाने हिरवागार असल्यामुळे आदिवासी, बिगर आदिवासी, ब्राह्मण व इतर समाजाचे लोक इथे स्थायिक झाले. म्हादई नदीच्या काठावर असलेल्या मेणकुम्याच्या फुलाच्या वर्षावाने नदीचा काठ लाल गुलाबी रंग परिधान करतो. हे दृश्य खरोखरच डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. निरंतर खळखळत वाहणाऱ्या प्रवाहाच्या आकर्षणाने इथल्या लोकधर्मात निसर्गाबद्दलची संवेदना रूढ होत गेली. वांते गावातील परवळ ओहोळाच्या खोऱ्यातील उंच उंच डोकावणाऱ्या बोडगिनी जलस्रोतांचे संवर्धन करून त्यांना प्रवाहित करतात. या भागात दुर्मिळ आणि प्रदेशनिष्ठ जैवविविधता अनुभवायला मिळते. समईच्या फुलांवर रस पिणारे सदर्न बर्डविंग फुलपाखरू, जोरदार पावसापासून आपल्या अंड्यांचे संरक्षण करणारी नीलमणी, पिल्लांना खाद्य देणारी नारिंगी डोक्याची कस्तूर व शेणाचे गोळे ढकलून जमिनीच्या बिळात नेणारे शेणकिडे हमखास पाहायला मिळतात. वांते हे ग्रामनाम वन ते यावरून प्रचलित झाले असावे. आजसुद्धा इथे सदाहरित वनवैभवाचे पैलू दर्शवणारी वनस्पती पाहायला मिळते. हासणात किंवा चंद्रसूर्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगरावर असलेले घनदाट जंगल अगणित झऱ्यांना जन्म देण्यासाठी कारणीभूत ठरलेले आहे. झाडावर राहणाऱ्या जीवांना एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाण्यासाठी मदत करणाऱ्या महाकाय वेली, तळ्याच्या सभोवताली उगवलेली उंच हिरवीगार नेचे, दूरवर पसरलेली जंगली मिरी, भव्य खोडाचा देह असलेली कुसरीची झाडे व बिपटसारखी झाडे सदाहरित जंगलाचे घटक आहेत.
डोंगरावरती आढळणारी साळकिण्याची भाजी व शेतात सहज उगवणारी दुणदुण्याची भाजी इथल्या लोकांच्या जेवणाचा घटक बनलेला आहे. आजही मृण्मयी तुळशी वृंदावने मातीपासून मिळवलेल्या पिवळ्या रंगाने रंगवलेली पाहायला मिळतात. शिगमो, धेंडलो व दिवजा हे कृषी संस्कृतीचे दर्शन घडवणारे लोकउत्सव आहेत. इथली लोकगीते आपल्या आजूबाजूच्या परिसराचे वर्णन करत निसर्गाशी जोडलेले नाते सांगतात.
तारताले वतमी डोंगरी, वतमी डोंगरी वाघाच्यो गोठणी, वतमी डोंगरी सोरपाच्यो रोयणी, हिणानो पिरानो तो हरियाण झाला.
सातेर जी पूर्वी वारुळाच्या रूपात पूजली जायची ती आज महिषासूर मर्दिनीच्या रूपात पूजली जाते. निसर्ग वैभवाने संपन्न अशा भागात देवसू या जागेत देवाची तळी आहे. आपले जगणे सुंदर, सुखी, समृद्ध करणाऱ्या या तळ्याला लोकधर्माने देवत्व प्राप्त केले. इथल्या कष्टकरी समाजाने अतिशय कल्पकतेने कुळागर व इतर बागायतीसाठी पाणी पुरवठा कसा केला याचे हे उत्तम उदाहरण आहे. इथे वसलेल्या लोकांच्या गरजा निसर्ग सतत पूर्ण करीत आहे, पण काही लोकांची आसुरी वृत्ती देवराई व झऱ्यांना संकटग्रस्त करत आहे. दगड वाळूचे उत्खनन केल्याने आपल्या पूर्वजांनी राखून ठेवलेल्या श्रद्धास्थानांना आधीच धोका निर्माण झालेला आहे. आज जर का आपण धर्तरी मातेची हाक ओळखू शकलो नाही तर अन्न, वस्त्र, निवारा यासाठी अपरिमित संघर्ष करण्याची पाळी येईल.